तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या शहराच्या रस्त्यांवर, घराच्या गच्च्यांवर किंवा अंधाऱ्या गल्लीबोळात एखादा असा प्राणी सदृश भूत फिरत असेल ज्याचं ना डोकं नीटसं समजतं ना रूप? 2001 साली दिल्लीकरांनी ही भीती अक्षरशः आपल्या डोळ्यांनी अनुभवली. लोक म्हणायचे रात्रीच्या अंधारात एक Monkey Man लोकांवर हल्ला करतो. कुणी म्हणायचं त्याला लाल डोळे आहेत, कुणी म्हणायचं त्याच्या हाताला धातूचे पंजे आहेत, तर कुणी म्हणायचं की तो रोलर स्केट्स घालून धावत होता. आणि या अफवेमुळे निर्माण झाला होता असा भीतीचा माहोल की 10 दिवसात 350 पेक्षा जास्त सायटिंग्स, 60 जखमी आणि 2 ते 3 मृत्यू घडले. ही आहे खरी कहाणी 2001 मधल्या मंकी मॅन पॅनिकची. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या चर्चेला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. मे ते जून 2001 दरम्यान दिल्लीमध्ये अचानक Monkey Man दिसल्याच्या बातम्या पसरायला लागल्या. लोक म्हणायचे तो 4 फूट उंच, अंगावर काळे केस, डोक्यावर हेल्मेट, डोळे लाल आणि पंजे धातूचे. काही लोक तर म्हणायचे की त्याने कपड्यांवर बटणं लावली होती. कुणी म्हणायचं रोलर स्केट्स घालून एका गच्चीवरून दुसऱ्या गच्च्यांवर उड्या मारतो. आणि 350 पेक्षा जास्त लोकांनी पोलिसांना फोन करून तक्रार केली Monkey Man दिसल्याची. साधारण 60 लोक जखमी झाले. पण खरी गोष्ट काय होती माहितीये? बहुतेक जखमा पडून, पळून किंवा गर्दीतून पिचून झालेल्या होत्या आणि या धावपळीत किमान 2 ते 3 लोकांचा मृत्यू देखील झाला. जरा विचार करा, अफवेमुळे संपूर्ण दिल्ली हादरली होती. दिल्ली पोलिसांना प्रचंड दबाव आला. त्यांनी 30,000 पेक्षा जास्त पोलीस रात्रंदिवस रस्त्यावर तैनात केले. पोलिसांनी स्केचेस काढून पसरवली. पण गंमत अशी झाली की 2 स्केचेस एकदम वेगवेगळे होते. एका स्केचमध्ये माणसासारखा चेहरा, दाढी, मोठं नाक आणि दुसऱ्यात बारीक चेहरा, मिशी आणि काळ्या चष्म्यातला माणूस. म्हणजे लोकांच्या कल्पनेनुसार Monkey Man प्रत्येक वेळी बदलतच होता. पोलिसांनी हॉटलाईन सुरू केली, लोकांना माहिती द्यायला बक्षिसं जाहीर केली. पण काय झालं माहितीये? 350 कॉल्सपैकी 300 पेक्षा जास्त खोटे निघाले. उलट लोकांनी मजा घेण्यासाठी प्रँक कॉल्स करायला सुरुवात केली. फक्त पोलीसच नाही, लोकांनी सुद्धा स्वतःला रक्षक समजून गट तयार केले. गल्ली गल्लीत Monkey Man शोधायला लोक रात्री रस्त्यावर उतरले. पण यामुळे उलट निर्दोष लोक मार खाऊ लागले. उदाहरणार्थ, एका व्हॅन ड्रायव्हरला लोकांनी बाहेर काढून मारहाण केली, कारण त्यांना वाटलं की हाच तो Monkey Man आहे. काही लोकांची तर हाडं मोडली. म्हणजे अफवेच्या नावाखाली निर्दोषांवरच अन्याय झाला. आता खरी आग पेटवणारी ठरली ती मीडिया. त्या काळी TV channels आणि पेपरनी दिवस रात्र मंकी मॅनची बातमी दाखवली. कुणी म्हणालं त्याला सुपर पॉवर्स आहेत, कुणी म्हणालं तो रोबोटसारखा आहे, कुणी म्हणालं तो हनुमानाचं रूप आहे. प्रत्येक बातमी, प्रत्येक अफवा, प्रत्येक स्केच हे सर्व पेपरमध्ये, न्यूजमध्ये दाखवलं जात होतं. अगदी BBC, New York टाइम्सपर्यंत ही बातमी पोहोचली.
लोकांचं मन एवढं गरम झालं की खोट्या बातम्यांनाही लोकांनी खरं समजून घेतलं. म्हणजे मंकी मॅनपेक्षा जास्त धोकादायक ठरला भीतीचा फैलाव आणि मीडिया कव्हरेज. अभ्यासक सांगतात की मंकी मॅन खरं तर होता मास हिस्टेरियाचं उदाहरण. त्या काळात दिल्लीच्या गरीब वस्त्यांमध्ये लोक अंधारात गच्च्यांवर झोपायचे. उन्हाळा प्रचंड होता, म्हणून वीज गेली की लोक चिडायचे. तिथे अफवा आली की एक मंकी मॅन रात्री लोकांवर हल्ला करतो आणि लोकांचं झोपेचं डेप्रिवेशन, ताण, भीती सगळं एकत्र आलं. ज्यांनी खरं तर उंदीर कुत्र्याच्या चावण्यामुळे झालेल्या जखमा होत्या, त्या पण मंकी मॅनच्या हल्ल्यामुळे झाल्या असं लोकांना वाटलं. काहींनी तर आपोआप झालेल्या खरचटण्या, खरोचे सुद्धा त्याच्यावर ढकलल्या आणि ही अफवा एक प्रकारे शहराची लोककथा बनली. या गोंधळात 3 मृत्यू देखील झाले. एक गर्भवती महिला सुमन, जिने पळताना पाय घसरून पायऱ्यावरून पडून जीव गमावला. रमन कुमार नावाचा एक तरुण जो गच्चीवरून उडी मारून खाली पडला. आणखी एक माणूस जो गोंधळ ऐकून गच्चीवरून पळताना खाली पडला. आणि हे तिन्ही मृत्यू कुठल्याही मंकी मॅनच्या हल्ल्यामुळे नाही, तर भीती आणि अफवेमुळे झाले. 60 जखमी झाले, पण त्यातले बहुतेक फक्त खरचटण्या, लहान चावण्या किंवा गर्दीत पिचून झालेले. डॉक्टरांनी तपास करून सांगितलं, इंजुरीज बहुतेक ॲक्सिडेंटल किंवा ॲनिमल्सकडून झालेल्या आहेत. काही दिवसांनी जूनच्या सुरुवातीला ही हिस्टेरिया हळूहळू कमी व्हायला लागली. पोलिसांनी जाहीर केलं, या सगळ्या अफवा आहे, कुठलाही मंकी मॅन अस्तित्वात नाही. मीडियाने पण हळूहळू दुसऱ्या बातम्या दाखवायला सुरुवात केली. पण या घटनेने एक शिकवण दिली की अफवा, भीती आणि मीडिया कव्हरेज मिळून एकाच रात्री मोठं दहशतीचं रूप घेऊ शकतात. आजही मंकी मॅनची गोष्ट पॉप कल्चरमध्ये दिसते, चित्रपटात, कार्टून्समध्ये, कॉमिक्समध्ये. पण खरा मंकी मॅन कधी सापडला नाही, कारण तो होता फक्त लोकांच्या मनात निर्माण झालेला एक भास. तर हा होता 2001चा दिल्लीचा मंकी मॅन पॅनिक, एक अफवा जी बनली मास हिस्टेरिया आणि जी दाखवून गेली की कधी कधी भीती खरी गोष्ट नसते, पण तिचा परिणाम मात्र प्राणघातक होऊ शकतो. आज आपण सोशल मीडियाच्या काळात जगतो. एक अफवेला पंख मिळायला वेळ लागत नाही आणि म्हणूनच पुढच्या वेळी एखादी अशी अफवा ऐकली तर आधी विचार करा, पडताळणी करा, कारण कदाचित खरं राक्षस नसतोच, तो फक्त आपल्या मनात निर्माण झालेला भीतीचा भूत असतो. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.